नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
बाळासाहेब भालेराव.
काय आता इलेक्शन तर जवळ आलेलं आहे.
हो, बरोबर.
कोल्हे आढळराव सरळ लढत होते, आता मंगलदास बांदल तिरंगी होईल.
तिरंगी होती.
कोण येऊ शकत?
आमच्या मते दादा येऊ शकतात.
कोणते दादा?
शिवाजीराव दादा.
का बरं?
ते चांगले खासदार आहेत, त्यांनी कामं केलेली सगळी व्यवस्थित. बाकी पक्ष कुठलाही असो त्याच्याशी काही घेणं देणं नाही, पण माणूस म्हणून दादा यावा अशी आमची इच्छा आहे आणि ते येणारच.
बर, आता कोल्हेंबाबत काय सांगाल?
बस. कोल्ह्यांचं आमचं दर्शनच नाही, माणूसच कसा आहे अजून तो पाहिला नाही, म्हणजे त्यांच्याबद्दल बोलायचं काय, असा विषय ना.
कोल्हे की आढळराव?
नाही, आढळराव.
का बरं?
आढळरावने या मतदारसंघात कामं केलीत.
कोल्हेने केलं नाही?
कोणी काय दा आलंच नाही गावात तर कामाचा प्रश्न कोण राहिला?
आता एवढं मोठं हायवेच्या कडचं गाव आहे आणि तुम्ही म्हणता आले नाही.
नाही नाही, आलेच नाहीत ना, आलेच नाहीत, आलेच नाही.
आले तर रस्ते निघून जायचे. विठ्ठल भालेराव.
हा.
दादा कार्यक्षम माणूस आहे. लोक जरी म्हणत असतील का समजा संसदेमध्ये दादा कोल्हेने आवाज उठवला, पण दादाच्या काळामध्ये पंधरा वर्षामध्ये दादानी मला वाटतं पहिल्या टर्मच्या टायमाला साडेबाराशे प्रश्न उपस्थित केले ते. दादानी काही डपडं घेतलं नव्हतं का मी संसदेमध्ये मला पुरस्कार मिळाला, मला अमकं मिळालं, असं दादानी हे केलं नाही. पण कोल्हे इथं पाच वर्षामध्ये येऊन काय केलं कोल्हेनी? कुठल्या एखाद्या सा माणसाला विचारा ना का कोल्हे कुठे दिसलाय का इथं?
काय म्हणणं आहे तुमचं?
काय
ते म्हणतात कोल्हेंचं कामच नाही इकडं.
असं कसं म्हणता रे? हा
काय कोल्हे
काय काय कोल्हे काम केले? काय काम केलं कोल्हेनी?
काय काम केलं?
काय
संसद मला एक सांगा, संसदेमध्ये जे अधिवेशन असतं, उन्हाळी पावसाळी काय ते दोन अधिवेशन असतात. ते अधिवेशन किती दिवसाचे असतात? तीन आठवड्याचे असतात. तीन आठवडे समजा खासदार तिथं असतो, एरवी टायमाला तर मतदारसंघात फिरला पाहिजे ना. दाखवून दे ना कोल्हे किती मतदारसंघामध्ये फिरला कोल्हे.
तुम्हाला एकच सांगतो की आमच्या गावामध्ये आत्ता ह्या दीड वर्षामध्ये जेव्हा एकनाथराव शिंदे खा आमदार सॉरी मुख्यमंत्री झाले, त्यानंतर दादांच्या माध्यमातून कळंबमध्ये सत्याऐंशी लाखाची कामं झालेली आहेत. आणि त्यानंतर त्याआधी पंधरा वर्षामध्ये पाच ते सहा वेळा निधी दादांनी टाकला आणि दर वर्षात कमीत कमी कळंबमध्ये दादा सात ते आठ वेळा आलेले असतील. असं कुठलंही एखादी गाव घर नसेल की दादा ते पोहोचलेले नाहीत. आणि हे जे म्हणतायत की अमोल कोल्हेंनी कामं केली, तर इथं हा बस थांबा सोडला, हा बस थांबा सोडला तर काही काम केलेलं नाही. आणि हा बस थांबा पण त्याच्यावर लिहिलेलं आहे, बस थांबा, बस थांबा
माझं तू एवढं सांग ना मग तू तू सांग काय ते कोल्हेने काम काय केलं?
गावामध्ये बस थांबा दिलंय असं त्यांचं म्हणणं आहे. काय वाटतं कोल्हे का आढळराव?
आढळराव.
आढळराव निवडून येणार. बदलले का तुम्ही?
ते बदला बदलले नाही पाहिजे. मी काय तसं नाही बोललो, पण ते तेव्हा त्याचं तेवढं हे आहे ना.
आणि अमोल कोल्हेंनी संसदेत आवाज उठवला आवाज उठवला. आत्ताही जर तुम्ही विचारलं शेतकऱ्यांचे प्रश्न किती आहे, एकच सांगतो की लोड शेडिंग हा विषय जर घेतला, त्यांना जर आत्ता विचारलं ना शेतकऱ्यांचं टायमिंग लोड शेडिंगचं काय आहे, किती वाजता लाईट येते आणि किती वाजता जाते, तर ते सुद्धा सांगता येणार नाही. आज अशी परिस्थिती गेली नऊ वर्ष शेतकऱ्यांकडं कुणी डुंकून पाहत नाही. पक्षविषय सोडून द्या, पण ज्यावेळेस लाईटचा लोड शेडिंगचा विषय आला त्यावेळेस अमोल कोल्हे यांना एकाने विचारलं लोड शेडिंगचं काय, ते म्हटलं लोड शेडिंग हा सगळे महाराष्ट्रभर इथंच आहे, या मतदारसंघात असं नाही. त्यांना टायमिंग विचारलं, टायमिंग सांगता येत नाही. रात्री दहाला लाईट येते, रात सकाळी सहाला जाते. आज शेतकऱ्यांनी पाणी कसे भरायचे, तुम्हीही फिरतायत, बिबट्याचे प्रश्न आहेत, सगळे प्रश्न आहेत, फक्त स्वतःचा स्टंट करतायत, बाकी काही नाही. आणि सर्वसामान्य माणसाला काय इथं आजही इथं कोणी सांगू शकत नाही की अमोल कोल्हेंना आम्ही पाच वर्षात पाहिले.
सुटलेत का कोल्ह्याचे?
ज्यांनी ज्यांनी मतदान केले
कोल्ह्याने जे जे म- प्रश्न मांडलेत, कुठली कामाचं बायपास केले, बायपास अधुरे पडलेत. दादाच्या काळातली बायपास आहे ती. तुम्ही सांगा, रेल्वे रेल्वे जी म्हणतात ही दादाच्या काळाचं प्रोसिजर आहे. कोल्हेच्या काळात मध्ये काय साडेचार वर्ष कोल्हेची आ- आ- चुकून गोळी लागलेली आहे.
नाही नाही मागच्या इलेक्शनला त्यांनी रेल्वे बाबत टिंगल्या उडवल्या दादांच्या, आणि या पाच वर्षात त्यांनी रेल्वेसाठी केलं काय?
सत्य
काय केलं?
नुसतंच केलं. या गावातून जात्यात काच सुद्धा खाली करते नाही. एकाला विचारा बरं गावात कुठं अमोल कोल्हे जाताना काच खाली करून हात केला, बाय केला. सर्वसामान्य माणूस आत्ता फोन लावा दादा ना, दादा लगेच फोन उचलतील. नुसतं म्हणायचं आणि भाषणं मांडायची. आणि आमच्या कळंब सारख्या गावात सत्याऐंशी लाख रुपये निधी आला, पाच लाख रुपये अमोल कोल्हेने टाकलं पाच वर्षात, पाच लाख.
चार सत्याऐंशी त्याला खर्च तरी आहे का?
हा खर्च पण नाही.
जे जिल्हा परिषद सदस्य काम करतील अशी कामं जर गावागावाला टाकायला लागले तर खासदार निधी काय असतं यांना जनतेने दाखवून दिलं पाहिजे.
दोन
आता
ते तर म्हणतात एकोणीस हजार कोटीचा निधी आणलाय मी.
कुठं आणला?
त्यांनी बसा माणसात दाखवा.
बायपासचे काम दादांनी मंजूर केली तेच दाखवायचे एकोणीस कोटीत. नुसती खोटी बातमी द्यायची, बोल बच्चनगिरी करायची, हे चालणार आहे का? या वेळेस दादा शंभर टक्के खासदार होणार म्हणजे होणार. ही आज शिवाय दादा काही करा तुम्ही.
शिवाजी दादा
तुम्ही काय आढळरावांचे काय चाहते आहेत का?
नाही नाही चार ते काय जन्मात सांगते.
सर्वसामान्य मतदार आहेत.
मी नारायणगावात असतो, व्यवसाय करतो. नारायणगावच्या जनतेला जाऊन विचारा कोल्हेंनी काय केलंय, आणि कळंबच्या जनतेला पण विचारा. अजिबात कामं नाही, नुसती बोल बच्चनगिरी.
हे लोक का म्हणतात कोल्हे निवडून येतील बघ?
कोण म्हणतंय? तुम्ही मीडियावाले म्हणतात, आम्ही नाही म्हणत. कोणी कोणाला पण विचारा. मागच्या वेळेस संभाजी महाराज यांची कपडे घालायची, फेटे घालायचे आणि लोकांमध्ये जायचं, त्याला लोक बुल्ली पस्तावा झालाय. आज यांना विचारा, दादा पहिले म्हटले काय ते येणार, आत्ता यांना मत कळलं काही नाही, नुसती बोल बच्चनगिरी. कळंबमधून जाताना हायवेचा कधी थांबले का, चहा पेले का, लोकांच्या दुःख दुःखात आहेत का, आहेत का मला सांगा.
संसदेमध्ये काम करायचं असतंय, गावागावात फिरायचं नसतं असं ते म्हणतात.
ते ते म्हणतात दिल्लीत, मग मतदान मागायला पण दिल्लीत जावं ना.
तीन आठवड्यासाठी जर
मी काय म्हणतोय, ते म्हणतात ना संसदेत
किती वेळ काम
एकशे चाळीस
मतदान,
येणे टायमाला लोकांमध्ये पाहिजे.
ते साठ दिवस संसदेतलं काम असतं. बाकीचा मी म्हणतो त्यातलं वर्षाला साधारण एकशे चाळीस दिवसात तिथं समजा काम असेल त्यांचं, पण बाकीचं तीनशे पासष्ट दिवसातलं यांनी त्यांच्या मालिकाच करायच्या का?
पाच वर्षातून किती?
तिथे पण किती हजेरी आहे खासदार साहेबांची संसदेत, कोणत्या कोणत्या याला नाही आहेत हे माहिती आहेत का लोकांना?
हा,
संसद रत्न कस काय मिळाला?
तो तो संस्था खाजगी संस्था आहे, ती संस्था पुरस्कार देते.
खाजगी संस्था आहे ती. अहो लोकांना कळालेलं आहे हा संसद रत्न.
दादांनी ते पुरस्कार नाकारलेत, ते दादांनी सांगितले.
हा, दादाला
दादांना दोन पुरस्कार मिळालेले, दादांची काम आहेत, असं काय करता दादा?
आता आपल्यापेक्षा जरा ज्येष्ठ बाबा आहेत, तुम्ही ऐकताय कोल्हे का आढळराव?
विचारा ना.
आढळराव पाहिजे आपल्याला.
हा, मग?
का बरं आढळराव पाहिजे?
कोल्हे नाही पाहिजे, नाही पाहिजे कोल्हे, कोल्हे नाही पाहिजे. फसवणूक केलेली त्याची आमची.
अहो, आढळरावांनी प्रत्येक गावात तीस चाळीस चाळीस लाखाचे निधी टाकलेत.
मग?
आज ते खासदार नसताना आमच्या गावात नांदूरमध्ये तीस लाखाचा निधी टाकलाय, बांधकाम विभागातून टाकलाय, दुसऱ्या याच्यातून टाकलाय. हा?
दादा, कमीत कमी आठ आठवड्यातून दादा जनता दरबार घेतो प- प्रत्येक रविवारी. कोल्हे दाखवा ना मला कुठं जनता दरबार आहे का कुठं काय?
नारायणगावला ऑफिस आहे.
काय काय ऑफिसला कोण गेलं तर काय भेटतो तो घरी? हा? भेटतो काय? कोणता
ऑफिस मध्ये कोण आहे? हा? ऑफिस मध्ये कोण?
साधा का एखादा साधा कार्यकर्ता गेला दादाच्या ऑफिसला तरी दादा तिथे त्या ठिकाणी त्याच्याशी उपलब्ध.
हा, पण तुम्ही शेतकरी आहेत, कांद्याचा प्रश्न अमोल कोल्हेंनीच घेतला.
काय कांदे प्रश्न काय सुटला सांगा ना. कांदे काय कांद्याच्या माळा घालून फिरले म्हणजे काय प्रश्न
पाच वर्ष अमोल कोल्ह्यांना शेतकऱ्यांचे प्रश्न दिसले नाही, आता कांद्याचे प्रश्न दिसले. सुप्रिया सुळे ते एकत्र आल्यानंतर त्यांना कांद्याचे प्रश्न दिसले.
तीन महिने, पावणे पाच वर्ष काहीच नाही दिसलं त्यांना. आता या तीन महिने दिसायला लागले फक्त इलेक्शन आले म्हणून. हा?
ज्यांनी त्यांना
आता दुधाचे अनुदान चालू झाले आहेत.
तुमचं काय म्हणणं
आमचं मत दादाचे.
कोणते दादा?
आढळराव पाटील.
आढळराव पाटील.
आढळराव पाटील
त्यांनी काम सत्ता नसताना सुद्धा त्यांनी
ज्यावेळेस साडे साडेचार वर्ष यांच्या नावाने जनता आक्रोश करीत होती तेव्हा हे कुठल्या ऊसात जाऊन बसले होते आणि आता आक्रोश करायला लागले, मला याचं उत्तर द्यावं त्यांनी.
नमस्कार, तुमचं काय नाव आहे?
आनंद बालराव.
कोण येईल?
आढळराव साहेब.
आढळराव पाटील येणार कोल्हेंचं काय होईल?
शंभर टक्के. कोल्हे काय टीव्हीत जास्त दिसतात, खरकत कमी, त्याच्यामुळे त्यांचं आता काय खरं नाही. मालिकेतच काम करावा त्यांनी, मत मागायला फिरको नाही.
बर, ठीक आहे, चला इथं काही ज्येष्ठ लोक आहेत. बाबा नमस्कार, हेच गाव ना कळंब, कोण येईल निवडून?
आता मला काय सांगता येते पहिलंच.
कोल्हे माहिती आहे का?
कोल्हे हा बोला.
कोल्हे माहिती आहेत का? को आणि आढळराव?
हा.
कोण येईल निवडून? दोघांमध्ये लढत आहे.
आता ते नेमकं कसं काय सांगावं?
नाही नाही
अहो जे आहे बोलायचे बोला, असं काही नाहीये, तुमच्या जे मनाचं आहे.
आढळराव इथे कोल्हे काय उभं राहू नये, कोल्ह्यांनी डिपॉझिट जप्त होईल कोल्ह्याचं.
कोल्हेंचं डिपॉझिट जप्त होईल?
हा, डिपॉझिट जप्त
शरद पवार त्यांच्या
नाही नाही, शरद पवार असले तर पक्ष म्हणून नाही, माणूस म्हणून नाही. स्थायिक पातळीवर माणूस म्हणून चालतो, पक्ष म्हणून कोणी स्थायिक पातळी विचारत
माणूस म्हणून निवडून आला पाहिजे आणि निवडून येणार शंभर टक्के.
बरं का, कोल्हे कधी पाच वर्ष दिसलंच नाही अजून.
गाड्याचा प्रश्न सुद्धा दादांनी सोडवलेला आहे.
आम्ही एवढे हिंडणारे आहेत ना.
आणि आता हे सांगतो की दादांवरती कुठलाही भ्रष्टाचाराचा आरोप नाहीये.
पाच वर्ष कधी दिसलंच नाही
गजानन थोरात.
हेच गाव का?
नाही, कळा लौकी.
लौकी का?
काय आहे, कशी आहे, कोणाची चर्चा चालू आहे, आढळराव की कोल्हे?
आढळराव.
लौकीमध्ये पण का बरं?
कामं चांगली आहेत ना दादांची.
कोल्हेंची चांग- चांगली नाही का?
कोल्हे कधी आलाच नाही पाच वर्ष, बघायला सुद्धा नाही आला. क- कंचं गाव, लौकिक गाव सुद्धा माहिती आहे का नाही त्याची गॅरंटी नाही.
मागे एवढं निवडून कसं काय दिलं होतं लोकांनी?
चालायचं मग आता कौल, लोकांच्या कौला पुढं काय?
मग तुम्हाला असं वाटतं का आढळरावांना परत संधी दिली पाहिजे?
आढळरावला दिली पाहिजे, कारण ते कामासाठी चांगले.
बरं, कोल्हे तिकडं संसदेमध्ये आवाज उठवतात, शेतकऱ्यांची बाजू घेतात, आंदोलन करतात, त्याकडे कसं पाहता?
आता ते आढळराव बी संसदेत होते तेव्हा विचारित होते प्रश्न, त्यांनी पण केलेले आहे, जसं काही हे नाही आढळराव.
त्यामुळं तुमची पसंती आता आढळरावांना आहे.
आढळराव.